नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या बंडखोर 40 आमदारांना नोटीस पाठवली असून पुन्हा एकदा नोटीस पाठवली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शिंदे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान शिवसेनेतील फुटीनंतर निर्माण झालेल्या राजकीय पेचावरती गेल्या 2 आठवड्यापूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अखेर निकाल जाहीर करत एकनाथ शिंदे गटाच खरी शिवसेना असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे आक्रमक होत ठाकरे गटानं थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधातच सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेत विधानसभा अध्यक्षांनी न्यायालयाचा अवमान केला. एवढंच नाही तर अध्यक्षांनी राजकीय हेतुपोटी आणि राजकीय आकसापोटी हा निर्णय देत आमच्यावरती अन्याय केला, त्यामुळे अध्यक्षांचा निर्णय स्थगित करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत याचिका दाखल केली होती. आणि ठाकरे गटाच्या याच याचिकेवरती आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली असून यावेळी सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या समवेत असलेल्या 40 आमदारांना नोटीस जारी केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान एवढंच नाही तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शेड्यूल 10 नुसार काय कारवाई केली याबद्दल सविस्तर माहिती कोर्टाला देण्यात यावी अशी नोटीस देखील सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांना दिली आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोर्टामध्ये काय म्हणणं सादर करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी दिलेल्या उत्तरानंतरच हे प्रकरण ठाकरे आणि शिंदे गटाचं हे प्रकरण उच्च न्यायालयात पाठवावं किंवा उच्च न्यायालयातील हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये घ्यावं यावरती निर्णय होणार असल्याची माहिती सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी दिली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.